हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bar. बारचा मराठीत अर्थ गज, दांडा, अडथळा, लगड, आडकाठी, अडथळा, वाळूचा बंधारा, संगीतातील काही स्वराचा गट, वकिलाचे मंडळ, न्यायासन, कठड्याचा पिंजरा, मद्यपानगृह, पानगृह किंवा प्रतिबंध होत आहे. बारला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He beat him with an iron bar. दुसरा वाक्य आहे, We met at the coffee bar. तिसरा वाक्य आहे, Age is not a bar for this job. चौथा वाक्य आहे, The prisoners was asked to stand at the bar. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.